नमस्कार मित्रांनो मित्रांनो आत्ता आपण आहे हिंद केसरी वडके मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये अतिशय सुंदर अशी लढत झालेली आहे सगळे टॉपचे नंदी होते सेमी एकमध्ये आणि मित्रांनो पाहू शकता हा सचिन सचिन म्हणजे आदत वासरू आहे आणि ह्या आदितवासराने सेमी एकमध्ये कमाल केलेली आहे तर ह्या सचिनची आपण मुलाखत घेतलेली आहे व्हिडिओ शूटपर्यंत नमस्कार नमस्कार मित्रांनो आता आपण हिंद केसरी वडके मैदान आहे ते नंबर एक मध्ये अशी तुफानाशी लढत झाली आणि भरपूर टॉपचे ची नंदी होती आणि अख्खा महाराष्ट्र का सचिनचा फॅन आहे ते आज पण आपल्याला एका नंदीच्या नावातून दिसून आले तर आपण बघूया दादा नमस्कार नमस्कार काय का नाव आपलं जीवन आपण गड गेला नांदेड सिटी काय आज आपलं नंदीचं म्हणून नाव सांगा आणि सचिन सचिन माग पण एक मोठं मैदान झालं त्यात पण सचिनचं नाव सगळ्या महाराष्ट्राला कळलेलं हो आणि आता परत एकदा दत्त जयंतीनिमित्त मोठं मैदान भरलं आणि अखंड महाराष्ट्राची चर्चा होती त्या असा सेमी पण तुम्हाला लागला हो लागला आणि तिन्ही आदत ड्रायव्हर पण हो आणि समालोचकांनी पण पुकारलं तिने पण आदत घेऊन फायनल ला आणि हिंद केसरी मैदानाचा आज दावेदार झाला काय सांगताल त्याबद्दल आनंद वाटतो आमचे जोडीदार शाहिद आज येतात ते आले नाहीत मला सांगितलं आपण मैदानात जा तेवढं बस रुपाळायला आपलं नियोजन तेवढं आपलं तिथं आहे त्या ते, हिशोबावरती आम्ही आलो आजचं नियोजन कसं झालं नियोजन छान पद्धतीने केलं म्हणजे सचिन सोबत जोडून द्या होता आदत असत तो पण आदत काय आणि सचिन हो पहिले जाऊ अगोदर जोडी पळायली होती मग आज अचानक एवढं मोठं हिंद केसरीचं मैदान कारण का रती मारती येता ते येणार आणि तुम्ही आदतवर एवढा विश्वास ठेवला आदतवरती विश्वास ठेवायचं म्हणजे कसं होतं की आज मोठ्या मैदानात सुद्धा आपल्या वासरांची बी दाखवून दिली पाहिजे आज सचिनचे मालक जे आहेत शाहिदबाई आमचे म्हणजे जी खास जीवलग मित्र म्हणजे जी आमचा एक परिवार आहे माझा भारती सुंदर आहे असे आमची विठ्ठल नानांची बैल ते जे आहे देवाने हे ही जे आमची संघटना आहे एक ह्यातलाच आहे एक आमचा मेंबर सचिन आहे पण आज काय होतं की लोक वासरं म्हणलं की पैर द्यायला वायदी द्या त्या खूप अडचणी होतात मग ते काय आम्ही विचार केला की आज आदतच गाडी आणून ना आपण आपण तरी कुठपर्यंत नाही आपली वासरांची कुवत तर त्यांनी दाखवून दिली आज अखंड महाराष्ट्राने बघितलं

ते वासरू भाईने माझ्याकडूनच खरेदी केलं सचिनचा जुलाम आलं की मी माझं नाव नकुल कैलास व्यापारी पण नाही खाजगी वासरू मीच घडविलो होतो लहानपणी गाडीतून घेतला होता आपण आणि वासरू घडिल भाईचा पण आला वासरू चांगलं पडत होत भाई ये घेऊन आता वासरू बायकड घेऊन आलो काय वासराची विक्री ते आता झालेलं आहे ते बाईलांना मलाच माहिती मी सेकंड काट्यामध्ये पळत होता का सेकंड काट्या म्हणजे टॉप लवा सुरू चालायचं तिकडे कसं असतो सेकंड काट्याला तिकडे काय सेकंड काटा म्हणजे दोनशे तीनशे फुटाचं मैदान आहे असतं ते पल्ला त्याच्यामध्ये वासरू टॉप लावा एक नंबर दोन नंबर करायचं तिकडे बाहेरचा एक दिवस असंच कॉल आला की नकुल वासरू घेऊन इकडे मी वासरू घेऊन आलो आणि आज त्याचं चीज झालं म्हणता येईल का एवढं हो हजार सातशे आठशे गाड्या असतात त्यात सगळ्या टॉपचा सेमी लागणार आणि आज सकून मैदानात जास्त नाही पण आज तुम्ही ते कोवत दाखवून दिले की आजच पण कमल करू शकता हो काय सांगतात त्याबद्दल आमचं मास्टर माइंड आहे ना कोण आहे मास्टर माइंड आहे ओळख करून द्या <सदण> मास्टर माइंड आमचे डॉक्टर बनला डॉक्टर आज आहेत का मैदान नाही त्यांनी सगळ्यांनी मलाच पाठवले जवळचं मैदान म्हणून आपण मैदाना सचिनने तुमची लाज राखली भारताची सचिन मान वर ठेवतो आणि आज सचिन माझी स्वतःची बी मान त्यांनी वर ठेवली कारण माझा पायरा आजचा मैदानाचा झाला होता भारतचा काही कारण असतो पायरा मोडला गेला काल मग भारत मी निर्याला पाळवला तिथं सातशे सा, तीन गाड्यांमध्ये एक नंबर केला हा काल निर्याचा मैदाना हो तिथं हा मग तो पायरा कॅन्सल झाला मी तिकडे पाळवलं तिकडे एक नंबर केला आणि मग ह्या गाडीचं आज नियोजन इकडे म्हणजे तुमचा कपाळीचा गुलाल सुटत नाही म्हणायचा आता नाही नाही बाबा कसं असतं जशी कर्म तशी फळ येत आपण जर प्रामाणिकपणे राहिलो तर देव स्वतः आपल्या पाठीशी उभा राहतो अजून काय सांगता आता काय सांगायचं फायनल ला बघू फायनल ला काय म्हणत काय फायनल विषय काय तसं काय नसतं आमच्याकडे की एक दोन हा विषय आमच्याकडे नसतो गुलाल महत्त्वाचा असतो आम्हाला इंदकेसरीचा दावेदार होणं किती महत्वाचं होतं आता हिंद दावेदार म्हणायचं म्हणजे आता काय ते काय सोपा खेळणार नशिबात नव्हता एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आज त्याच्या समोर उभं राहून बाईट द्यायचं म्हणजे सोपा खेळ नाही आज कुणी मैदानात असतंय पण कोण कोणाला बोलवित नाही बरोबर एक असं म्हणता जाऊ आपल्याला नंदी पळतो तेव्हा मोठं बारीक काय बघता येत नाही जेवढा आपला नंदी पडेल तेव्हा आपलं नाव नक्कीच ना, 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 वर नक्की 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 काय सांगताल तुम्ही पैर मोडल्याबद्दल काय सांगताल पैर वेरे काय मोडत नाही काय तस शेवटी तस असत येणार तो वर बसलेलं शंभू महादेवाच्या हातात आणि माझं आजपर्यंत तेच लक की माझ्या वाटामध्ये ज्यांनी ज्यांनी आडकाठे आणल्यात तिथं तिथं माझ्या बैलाने साध्य करून दाखवलं

गाडीवरून वगैरे आज ह्या गाडी करता सगळी थांबून धरलेली तिका वस घरी गेली असते सकाळीच आणि त्याचं मोल पण झालं म्हणायचं हा बस तिकड तिकडं बस आला आमचं